नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. काका नमस्कार.
नमस्कार.
हे आंब्याचं झाड आम्हाला इकडे दिसतंय. खरं तर हे अतिशय व्हायरल असलेले आंब्याचं झाड आहे, कारण प्रचंड उत्सुकता या झाडाच्या बद्दल लोकांना आहे. सो जापनीज मियाझाकी असं या झाडाचं नाव आहे असं आम्ही ऐकलंय.
हा, बरोबर बरोबर आहे.
काय सांगाल? काय सांगाल या झाडाबद्दल?
हा जपानचा मियाझाकीच आहे
समोर बघा.
आणि तो लखनौला आंबा महोत्सव होता, तर तिथं आम्हाला थोडंसं ते आंबे दिसले आणि तिथल्या विद्यापीठातून ते रोप आम्ही येता वेळेस घेऊन आलो लखनौवरून.
हां हां, लखनौवरून. बरं, साधारणतः हे झाड जर का आपण पाहिलं तर याला आता खूप छान फळं लागलेली आहेत आणि बऱ्याचशा मंडळींकडनं किंवा बऱ्याचशा ठिकाणी एखाद दुसरं फळ लागलेलं झाड आम्हाला बघायला मिळतं. पण आम्ही जर इथे पाहिलं तर प्रचंड फळं लागलेली आहेत या झाडाला आणि निश्चितच ही इतकी देखणी फळं आहेत. एक तर त्याचा कलर तो अतिशय सुंदर आहे आणि याची प्रचंड डिमांड आहे. मध्यंतरी एक असे काही व्हिडिओज व्हायरल झाले होते की हा एक आंबा 5,000ला किंवा 10,000ला समथिंग असं काहीतरी विकतोय. सो तशा डिमांड यापूर्वी तुमच्याकडे आल्यात का काही, किंवा याला कधीपासून फळधारणा होतीये?
याला तर अजून 3 वर्ष झाले नाहीत, म्हणजे जुलैमध्ये 3 वर्ष होते ना ह्याला.
अच्छा, जुलै 2022ला तुम्ही याला लागवड केलेली आहे.
आणि हा
22, 23, 24 आणि आता 25 सुरू आहे.
हा, म्हणजे 3 वर्ष पूर्ण होतील.
झाली आहेत, होतील म्हणजे 23ला केली आहे.
हा, तर
23, 24, 25, आता 25ला 3 वर्ष पूर्ण होतील. सो हां,
पहिल्याच पहिल्याच वर्षी याला हे फळ लागले, पहिल्या वर्षी.
हे पहिलं वर्ष आहे. ओके.
त्याच्यामुळं अजून आम्ही काही मार्केटमध्ये नाही, तर लोकांनाही माहिती नाही कुणाकडं काय भेटत आहे किंवा आम्हालाही माहिती नाही हे
खरं तर हे जे तुमचं झाड आहे हे प्रचंड लांबपासूनच दिसतं आणि याबद्दल खूप लोकांना अट्रॅक्शन आहे, प्रचंड लोकांना अट्रॅक्शन आहे. मध्यंतरी हे याच्या news जसं मी मागवा म्हटलं तुम्हाला, सो तशा त्या news आलेल्या होत्या. सो या झाडाला 3 वर्षापूर्वी तुम्ही लागवड केलेली आहे, हे पहिल्यांदाच तुमच्याकडे आलेलं फळ आहे. तर जसं की आता एखादी आता तुमच्याकडे रोपवाटिका देखील आहे आणि मी माहिती घेतली त्याप्रमाणे मला असं कळालं की ही जी मागची जी मोठी बाग आहे ती फार आधीपासून तुम्ही जोपासताय.
हां हां हां
तर आता हे झाड तुमच्याकडे आहे, निश्चितच याच्या काड्या तुम्हाला उपलब्ध आहे. सो याच्या ग्राफ्टिंग करून तुम्ही याचं मार्केटिंग करणार का? काय संकल्पना आहे तुमची?
हा, करूच ना, म्हणजे त्याची मागणी जर आली तर देऊ दुसऱ्याला असं.
हां हां, बरं. याबद्दल आणखी काही वेगळी माहिती घेतली आहे तुम्ही या मियाझाकीबद्दल, की काय याचं किती रुपयांमध्ये हा आंबा विकतो किंवा याचा काय भाव मिळतो याला, असं काही झालंय का आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे व्हिडिओ बघितलेत किंवा दुसऱ्याचं ऐकले, आपण काही मार्केटिंग केली नाही, पण ते काय पर पीस कुणी म्हणतं 10,000ला, कुणी म्हणतं 5,000ला असं.
नाही, पण मग जर का तसं असेल तर तुम्हाला जॅकपॉटच लागलेला आहे. <laughs> जर का एका एका फळाचे 10-10 हजार जर का मिळणार असतील तर हे झाड लाख मोलाचं आहे आजच्या डेटला असं म्हणायला हरकत नाही.
हो.
चला, हरकत नाही. सो त्या पद्धतीचं हे झाड आहे. मला वाटतं पुढे देखील आणखी बरीचशी झाड आहेत, आपण त्याबद्दलही माहिती घेऊयात. हे कुठलं झाड आहे काका? कारण हे पण अतिशय देखणं झाड दिसतंय आणि याचं फळ जर पाहिलं आपण तर चांगली साईज आहे या फळांची देखील आणि चांगली फळं लागलेली याला.
हा मी
याबद्दल काय सांगाल?
देवदेवासाठी मी कलकत्त्याला गेलतो.
अच्छा, देवदर्शनांसाठी.
तर देवदर्शनांसाठी.
हां हां.
तर ते बंगालचा तो हिमसागर आहे हा.
अच्छा, बंगाल हिमसागर नावाचा हा आंबा आहे.
हा हा, म्हणजे तिथं तो प्रसिद्ध आहे जास्त सगळ्यात. म्हणजे आपल्या इकडं कसा कोकणात हापूस प्रसिद्ध आहे तसा ह्यो तिथं प्रसिद्ध आहे.
हां हां. अच्छा,
ते ते देवदेवाला म्हणजे देवदेव करत असताना मी ते रोप एक घेऊन आलो तिथून, इकडे लावले.
आणि ते तुम्ही इकडे लावलं. बरं, मी असं ऐकलंय की तुम्हाला आंब्याची झाडं जोपासणं किंवा आंब्याला विविध पद्धतीनं कलम करणं याचा छंद आहे. आता तुमच्या घराच्या समोर तुम्ही एक जे जुनं झाड होतं, जे गावरान झाड होतं, त्याला 20 वेगवेगळ्या पद्धतीची कलमं केली आहे असं तुमच्या चिरंजीवांनी सांगितलंय मला. सो काय अनुभव होता, ते कसं काय सुचलं तुम्हाला हे वेगळ्या प्रत्येक वेगळ्या फांदीला वेगळं वेगळं कलम आपण करूयात म्हणून?
नाही, ते ते झाडच गावरान असल्यामुळं मग असं सुचलं की इथं कलम जमतंय आणि मग वर का जमत नाही, करून बघूयात.
हां, करून बघूयात.
मग त्यासाठी वरून छाटणी केली आणि ते सक्सेस झाल्याच्या नंतर आमच्या आजोबाचे झाडं होते खूप, 5-5 7-7 गुंठ्यामध्ये एक एक झाड होतं
हां. अच्छा, म्हणजे मोठमोठी खोडं असतील त्याची.
एकदम, ते कावटाळ्यात बसत नव्हते, एका ट्रकमध्ये एकच झाड बसत.
<laughs> इतकी मोठे. अरे बापरे.
तर ते झाडं तोडल्याच्या नंतर मग काही झाडं शिल्लक होते राहिलेले आमच्या वडिलांचे, तर ते पण वरून कटिंग केले.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यावर 500-500 कलम केला, म्हणजे केशरचा केला, नुसता केशर.
एकाच झाडावर 500 वेगवेगळ्या ठिकाणी कलम केल्या.
हो. तर त्याच्यावर आज जवळपास 7-8 टन एका झाडावर माल निघतो.
जो त्याचा बुंधा आहे किंवा जो त्याचा खोड आहे ते तसंच आहे.
तसंच आहे.
त्याला जे नवीन ब्रांचेस आलेत, नवीन रूट्स आलेत, ते केशरचे आहेत.
ते त्या केशरचे आले.
मग त्याच्या आधी जो काही आंबे तुम्हाला खायला मिळायचे, मग ते आपण ज्याला म्हणतो की लोणच्याचे आंबे किंवा तशी आंबे आणि आंबट आंबे तुम्हाला मिळायचे आधी.
हो हो, गावरान होते.
मग नंतर तुम्ही त्याला केशर ग्राफ्टिंग केलं आणि नंतर आता टनात तो केशर निघतोय.
हो, म्हणजे आता पहिले जुने झाडं लोक तोडून काढीत ना, ते भावकीचं जमत नाही म्हणून.
बर. हां हां हां. <laughs> तुला नाही मला नाही, आणि लगेच कट.
कट. हां हां.
<laughs> सो ते.